नरेंद्र मोदींपासून ते योगी आदित्यनाथ आणि भारतातील संस्कृतचा सन्मान करणारा प्रत्येक जण या दिव्य मुलाच्या चरणी नतमस्तक होत आहे. कोण आहे हा मुलगा? तर हा मुलगा आहे आपल्या Maharashtra तील अहिल्यानगरचे देवव्रत रेखे. यांनी जे केलं ते करण्यासाठी शेकडो वर्ष लागतात तरी पूर्ण होत नाही. परंतु एकोणावीस वर्षीय देवव्रत रेखे यांनी साधना, तप, श्रद्धा आणि अखंड परिश्रम करून दंडक्रम पारायण पूर्ण केले, ज्यात शुक्ल यजुर्वेद ज्यामध्ये दोन हजार मंत्र पंचवीस लाख पद आहेत, जे दंडक्रम नियमानुसार त्यांनी पन्नास दिवसात पूर्णतः कंठस्थ, एकाकी आणि त्रुटीमुक्त बोलून ही कठीण परीक्षा त्यांनी पूर्ण केली. तुम्ही यावरून अंदाज लावा की दोनशे वर्षांमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण होणारे देवव्रत रेखे एकमेव आहेत. त्यांच्या या अलौकिक कामासाठी पूर्ण भारतीय समाज त्यांचा आदर करत आहे, कारण न थांबता न चुकता अखंड हे काम करणे खाण्याचे काम नाही. पूर्ण भारतीय समाज वैदिक सनातन संस्कृती पुनरुज्जीवित होताना बघून स्वतःला प्राऊड फील करत आहे. Maharashtra चे नाव उज्ज्वल करून देशाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा देवव्रत रेखे यांनी लावला आहे.